कोण म्हणतं भ्रष्टाचार थांबलाय? जेवढी मोठी भ्रष्टाचार करणारी होती तेवढी तुमच्या जवळ घेतली, बाकीच्यांचं काय? आज सत्तर हजाराचा घोटाळा करणारा ajit pawar तुमच्या बगलत बसला, तेव्हा तुम्ही कुठे गेलता?
आणि कशाच भाजपनं काय आमचा फायदा केलेला आहे? आम्हाला काय न मग आम्ही मराठीचा आम्हाला कायच देते नाही, म- भाजपनं दिलेलं नाही.
हा.
आम्हाला बी काँग्रेसच पाहिजे.
निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live.
Solapur मतदारसंघामध्ये Praniti Shinde आणि Ram Satpute या दोघांमध्ये प्रमुख लढत होते.
हं.
तुमचं मत काय? तुमचं नाव सांगा अगोदर.
दत्तात्रय तुकाराम यादव, खर्डी.
गाव काय मत आहे?
सातपुत्याचं पारडं जड राहील,
सातपुतेला कशावरनं म्हणताय?
जड राहील पारडं. आमच्या इकडली कामं झाल्यामुळं
बर,
भरपूर झालेत ना सांगायसारखे. पंचवीस वर्षात जी झाली नव्हती ती आता झालेत.
म्हणजे अं, स्वामी जेव्हा खासदार होते, हा,
छा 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 फक्त आवताडे
आमदार समाधानदादा आवताडे यांनी काम केल्यामुळं राम सातपुतेंना अं, चांगलं जाईल, तुम्ही मदत करणार.
आवताडे. हां, आम्ही मदत करणार.
कोणत्या अडचणी आहेत तुम्हाला?
काय पोरं माझी दोन आहे ती का नोकरीला नाही ती, कोण काम धंदा नाही. मला नुसतं राहायला घर आहे, रानबीन नाही, कष्ट करून खातोय.
हा,
आता कोणी मला विचारलं नाही.
बर, तुमचं नाव काय?
रफिक रमजान बालदार.
बर, अं, तुम्ही किती वर्ष झालं भाजीपाला वि- विक्रीचा व्यवसाय खरेदीमध्येच करताय?
हा, एकटं दहा पंधरा वर्ष झालं खर्डीमध्ये करतो.
किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन मुलं आहेत.
दोन मुलं. काय करतात मुलं?
मुलं काय नाही, अशीच आहे ती, शिकलेले आहेत, ग्रॅज्युएट झालेले आहेत.
शिकले नाहीत का पोरं? ते दोन्ही मुलं ग्रॅज्युएट झाले का?
दोन मुलं आहेत. हा, काय करण, नोकरीच कुठं लाग नाही ते.
काय काम करतात मग? काय नोकरी लागली नाही? तुम्ही प्रयत्न केलते का?
हा, केले, करतोय परत ना.
तुम्ही ह्याच्यासाठी स्थानिक पुढाऱ्यांच्याकडे, आमदारांच्याकडे, खासदारांच्याकडे गेला होता का? कॉन्टॅक्ट केलते का त्यांना?
हा,
नोकरीसाठी पोरांच्या काय प्रयत्न केलते का पुढाऱ्यांच्याकडे?
जातोय, काय निम्यातनच माघारी येतोय.
नाव सांगा तुमचं. नाव तुमचं?
ता तानाजी रोंगे, खर्डी.
खर्डी. कुठल्या पार्टीचे तुम्ही?
आम्ही आम्ही सध्या परिचारक पार्टीचे, परंतु आता नाही राहणार ते पार्टी.
हा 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 म्हणजे अं, या निवडणुकीपुरते परिचारकला साथ देणार नाही का इथून पुढे येणार?
या निवडणुकीला साथ देणार नाही
कशासाठी?
की आम्हाला भाजप नको आहे ना.
भाजप नको आहे.
हां, काय कामच करत नाही,
कशामुळे नको आहे तुम्हाला भाजप? ते मागच्या खासदारांनी काहीच काम केलं नाही, यावेळेस तुम्ही प्रणिती शिंदेला मतदान करणार.
नाही केलेलं काम. हो,
बरं, घरात कोण कोण आहे तुमच्या?
परिचारकांनी जर सांगितलं.
थांब एक मिनिट.
नाही देणार, नाही देणार ना.
तुमच्या घरात किती जण आहेत?
आमच्या घरात पन्नास लोक आहेत.
पन्नास लोक. तुमचे पन्नासच्या पन्नास मतं प्रणिती ताईला पडणार.
हो हो, इकडे पडणार.
बरं, परिचारक पार्टीत किती वर्ष झालं तुम्ही?
अं, एक पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष झालं.
हो.
आता परत लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर पुन्हा परिचारकसाठी काम करणार, विधानसभेला परिचारकांसाठी काम.
हं. विधानसभेला परिचारक काम करणार.
अजून काय सांगाल कारण?
भाजप का नको आहे? भाजप भाजप का नको आहे? ती नुसतं आश्वासन देते, काम करत नाही.
हा बर हा हा आजचे दिन येत नाही.
आजचे दिन आहे का एवढंच येत नाही.
बर
जावेद मी यासो शेख, मुंडेवाडी, तालुका पंढरपूर,
बर गाव? बर कुठल्या मतदारसंघ येतोय तुम्हाला, Solapur का माढा?
Solapur.
Solapur. Solapur मतदारसंघामध्ये Praniti Shinde आणि Ram Satpute यांच्यात प्रमुख लढत आहे.
हां हां
अं, तर काय सांगाल दोन्ही उमेदवाराबाबत?
Praniti Shinde येणार शंभर टक्के. म्हणजे आतापर्यंत ह्यांनी आमचे दहा वर्ष एक तीन बनसुडेला निवडून दिलं, त्यांनी परत तोंड दावलं नाही, नुसतं मतदार मागायला झाले. नंतर स्वामी आला, स्वामीने तर तोंड सुद्धा दावलं नाही पाच वर्षे. ह्याने पाच वर्षात तोंडानं सांगितलं की मी Solapur जिल्ह्यासाठी फक्त पन्नास लाख रुपये अनुदान मिळवून दिलं. पाच वर्षात तुमचं मानधन किती झालं आणि तुम्ही जिल्ह्यासाठी काय केलं ह्याचं उत्तर फक्त स्वामीने द्यावं सांभाळ्या सांभाळून.
बर पण आता का आता एक जण मला आता बोलताना म्हणले की मोदीकडे बघून लोक मतदान करणार आहेत.
हां हां आता मोदीकडे बघून कोणच करत नाही, कारण राहुल गांधीनं सुद्धा त्याच्यापेक्षा डबल हे केलं की शेतकऱ्याला प्रत्येक पाच वर्षाला त्याने शेतकऱ्याचं कर्जमाफीचा हे केलेलं आहे, जाहीर केलं आहे.
बर अजून कोणती कोणती कारण आहेत?
हां, आता तुमचं शिक्षणाचं असेल किंवा तुमच्या शेतकऱ्याचं असेल, हे म्हणतात ना तुम्हाला पाच सहा हजार रुपये आम्ही प्रत्येक ह्याला देतोय, तर तुम्ही अठरा टक्के जी एस टी घेताय, लाखाला अठरा टक्के जी एस टी घेऊन नंतर तुम्ही सहा हजार रुपये माघारी देताय, शेतकऱ्याला बारा हजार रुपये फसवताय तुम्ही, आणि शेतकऱ्याला सांगताय की तुम्ही आम्ही तुम्हाला माघारी सहा हजार रुपये देतो म्हणून. मग शेतकरी फसतोय का त्याला सहा हजार मिळाल्यानंतर तो फटाकडे उडवतो, ह्याचं उत्तर द्या.
आता काही जणांनी सांगितलं आम्हाला की शेतकऱ्याच्या खात्यावर पूर्वी अं, शासकीय कार्यालयामार्फत पैसे मिळायचे, जी काय शासनाची योजना आहे ती, पण आता जी ती ऑनलाईन पद्धत जी मोदींनी चालू केली आहे त्याच्या संदर्भात तुमचं काय मत?
हां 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 बर हां आज या ऑनलाईनमुळं आज किती बी करोडपती जरी असला तरी त्याच्या खिशात रुपया राहत नाही.
हां
जो ह्याच्या आधी जो माणूस होता तो दहा ते पाच हजार तरी खिशात ठेवत होता, पण आज अशी परिस्थिती आहे की एक रुपया माणसा खिशात राहत नाही. तुमच्याकडे लाख रुपये असून उपयोग नाही, तुम्हाला इष्टीत जायचं म्हणलं तर दोन रुपये नसलं तर इष्टीतनं खाली उतरवतात. मग हां हां
ती नाही म्हणत मी, शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचे पैसे थेट तुमच्या अकाउंटला जमा होते.
पण अकाउंटला येऊन फायदाच काय? अहो तुमच्या तुम्हाला जर इथं रस्त्याने जाताना जर कुणी हात केलं तरी दहा रुपये नसलं तर खाली उतरावू दे. मग कोण म्हणतं भ्रष्टाचार थांबलाय?
नाही, त्याच्यामुळे भ्रष्टाचार थांबलाय असं.
जेवढी मोठी भ्रष्टाचार करणारे होते तेवढी तुमच्या जवळ घेतली, बाकीच्यांचं काय? आज सत्तर हजाराचा घोटाळा करणारा ajit pawar तुमच्या बगलत बसला, तेव्हा तुम्ही कुठे गेलता? तुम्ही ह्याच्या आधी सहा महिने सांगितलं अजित पवारनं सत्तर हजाराचा घोटाळा केलाय आणि तुम्ही दोन महिन्यात त्याला जवळ घेता, मग बाकीचं तुम्ही भ्रष्टाचार कोणाचा थांबवला?
विरोधकाकडे सुद्धा अं, ajit pawar होते.
सगळ्यातच होते, आम्ही तसं म्हणत नाही, आमचं काहीच म्हणणं नाही. आम्हाला तुम्ही कुणाला जरी जवळ घेतलं का तरी आम्हाला त्याचा रुपयाचा फायदा नाही, आमच्या मतदानापुरतंच आम्ही अधिकारी आहे.
हा बर किती माणसं आहेत तुमच्या घरामध्ये?
कमीत कमी पंचवीस माणसं आहेत.
पंचवीस माणसं.
हो,
अं, काय करताय तुम्ही व्यवसाय?
मी स्वतः ड्रायव्हिंग करतोय.
ड्रायव्हिंग. बाकीचे घरातले?
सगळे कोण शेती काम करतंय, कोण माळव्याचा व्यापार करतंय.
हो,
तुमच्या घरातली सगळी मतं?
सगळी प्रणितीताईला.
नाव काय तुमचं?
चंद्रकांत विठ्ठल गाडगे, खर्डी.
अं, गाव? बर, काय सांगाल Solapur Loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीबाबत?
Solapur मतदार लोकसभा मतदारसंघात Ram Satpute भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांचं आत्ता सध्या पारडं जड आहे आणि त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, गोरगरिबांना विश्वासात घेणे, गोरगरिबांना मदत करणे, दवाखान्याची मदत असू देत, अकलूजमध्ये त्यांनी काम भरपूर केलेलं आहे.
हा हा बर. हा बर बर
त्यामुळे Ram Satpute यांना प्रचंड मतदान होणार.
बर, अजून काय कारण आहेत त्यांची? आता आपल्या मतदारसंघात लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदा झालेत त्यांनी, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही ठिकठिकाणी फिरतोय तेव्हा तुमच्याही गावामध्ये बीजेपीला प्रखर विरोध होतोय, या संदर्भात आपलं म्हणणं काय?
बरोबर. नाही नाही, विरोध तर होणारच आहे. कुठं जरी गेला तर विरोध होणार आहे, पण या गावात भाजपला मात्र पूर्ण लीड होणार आहे.
हा हा काय काय कारण कुठली कुठली आहेत?
कारण का मोदी साहेबांची कामं चांगली आहेत, परत रस्ते चांगले झालेले आहेत, जनधन योजनाचा व्यवस्थित हँडल केलेली आहे, परत लोकांना पी एम किसानचे पैसे वेळेवर येत आहेत.
हा
एक रुपयाही पहिला एक रुपया जर इथं यायचा म्हटला केंद्र सरकारचा, त्यातलं पंच्याऐंशी पैशाचा भ्रष्टाचार व्हायचा आणि पंधरा पैसे शेतकऱ्याला यायचे. आता जर केंद्र सरकारनं एक रुपया पाठवला तर ते एक रुपया इथं आमच्या खात्यावर येतो.
आता एका शेतकऱ्याची आम्ही प्रतिक्रिया घेतली भाजपाला त्यांचं म्हणणं आहे की आमच्या खात्यावर काही पैसे जमा.
बरं, नाही, ती ज्याचं त्याचं मत आहे.
बर बर, तुमच्या घरात किती जण आहेत?
आमच्या घरात पाच जण आहे आम्ही,
पाच जण आहेत का? एकत्र कुटुंब आहे का?
एकत्र कुटुंब, शेती करतो.
शेती करताय? बर, अजून कुठली कारण आहेत की राम सातपुतेंना निवडून देण्याचं?
त्यांचं कामच चांगलं आहे सर, भाजपचं कामच चांगलं आहे.
राम सात भाजपाचं का राम सातपुते?
राम सातपुतेचं सुद्धा चांगलं आहे, कारण मी अकलूजमध्ये बघितलं आहे त्यांना जवळून, कारण ते आर एस एसचं काम करतायत, त्यांना मी जवळून तीन वर्षापूर्वी जवळून बघितलं आहे.
बर,
त्यांचं काम करण्याची पद्धत चांगली आहे, गोरगरिबांना विश्वासात घेऊन काम करणार.
शेतकऱ्याचा तर भाजपला विरोध आहे की अं, दुधाला दर नाही या, भाजीपाल्याला दर नाही या. ज्यावेळेस भाजीपाला शेतकरी शेतात असतो त्यावेळेस दर नाही आणि व्यापाऱ्याकडे गेले व्यापार व्यापाऱ्याकडे
आम्ही भाव नाही भाजप.
आवक आवक वाढली आवक वाढली की त्याला रेट कमी येणारच.
गेल्यानंतर.
आलं का लक्षात? आवक वाढली, मंदी आली की रेट उचलणार. त्यामुळं सध्या तरी भाजपचं काम एक नंबर आहे, ज्याचं त्याचं मत आहे.
खर्डीत कारण काय? बाकीच्या गावात तर प्रणित आहे प्लस म्हणते, खर्डीत अं, ब- तुम्ही Ram Satpute प्लस म्हणताय, कारण काय?
राम सातपुतेचं कामच चांगलं आहे ना. काय लोकांना अजून माहीत नाही राम सातपुते कोणाही, काय लोकांना माहीत नाही.
Ram Satpute खर्डीत काय? राम Ram Satpute साहेबांचं खर्डीत काय आहे?
खर्डीत काय नाही ना, पण त्यांचं काम मी बघितलं ना अकलूज भागात.
मग तुम्ही बघितलंय, मग खर्डीतनं लेट जात, खर्डीतनं लेट जाता तुम्ही असा कशामुळे?
बाकीच्या लोकांनी सुद्धा बघावं. शंभर टक्के लीड जाणार जाणार ना भाजपमुळं.
कोण काम करते भाजप? प्रमुख नेता, प्रमुख नेता कोण काम करते?
भाजप सगळे काम करते, प परिचारक
तुम्ही परिचारक पार्टीचे का? किती वर्ष झालं परिचारक पार्टी?
परिचारक पार्टी. मी अंदाजे एक वीस वर्षापासून परिचारक पार्टी आहे.
आत्ता एका
त्याचं त्याचं मत आहे, माझं मत आहे, मी भाजपलाच मतदान करणार, भाजपला मतदान.
तुमचं पर्सनल मत आहे, तुम्ही भाजप. नाव काय तुमचं?
लखन वसंत घाडगे, खर्डी.
राहणार? किती जण आहेत घरात तुमच्या?
आपल्या घरामध्ये जवळजवळ एक पंधरा जण आहे आम्ही, सगळे मतदान करणार आहेत.
सगळे मतदान करणार आहेत. बर, आ, तुम्ही कुठल्या पक्षात वगैरे काय आहे का?
नाही, मी पक्षात आहे तरी मी पक्षासाठी काम करत नाही. मी मी मनसेचा वाहतूक सैन्याचा तालुका जरी अध्यक्ष असलो तरी मी पक्षामध्ये काम करत नाही मी सध्या, कारण माझी एकच भूमिका, आम्हाला मराठ्याला आरक्षण न दिल्यामुळं आमच्या जरांगे पाटलांनी सांगितले की कोणालाच मतदान करायचं नाही, नो बटन दाबणे.
कुठल्या पक्षात आहे? हा. बर. हा. नाही, जरांगे पाटलांनी तसं नाही सांगितलं. जरांगे पाटलांनी सांगितलं की कुणाला पाडायचं त्याला तुम्ही पाडा.
हां, मग आमचे त्या धोरण कोरणातनं आम्ही भाजपला तर मतदान करणारच नाही, कारण बरेच जण म्हणते की खर्डी गावातनं सातपुत्याला मतं होईल.
हम्म.
परिचारकचं गाव जरी असलं तर मराठ्याचं मतदान पडणार नाही. मराठ्याचं मतदान झालं तर प्रणितीताई शिंदेला होईल काय, नाहीतर आमची तर मराठींची एक भूमिका आहे की आमच्या संघटनेनं स्वाभिमानी मराठा महासंघ संस्थापक अध्यक्षांनी सांगितले कोणाला पाडायचं आणि कोणाला ठेवायचं ते तुमच्या हातात आहे, तुम्ही तयारीला लागा, एवढं सांगितल्यामुळं
खर्डीमधून हम्म, हम्म. प्रणिती शिंदेला मतदान करणार.
हा शंभर टक्के.
गाव काय?
प्रकाश रणदिवे, खर्डी.
गाव? अं, काय करता व्यवसाय तुम्ही?
व्यवसाय भाजी मंडईमध्ये दुकान.
अं, किती वर्ष झालं भाजी विकताय?
जवळजवळ तेरा चौदा वर्ष झाले.
चौदा वर्ष झाली. अं, बाकी घरात शेती तुमची स्वतःची आहे का?
शेती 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 आहे.
किती एकर शेती आहे?
दोन एकर आहे.
बरं, किती माणसं आहेत घरात तुमच्या?
चौघ जण आहे, पाच जण आहे आपले.
चौघ जण आहेत. पाच जण आहेत.
हं.
तुम्ही मागच्या लोकसभेला अं, आणि आत्ताच्या लोकसभेला दोन्ही लोकसभेला तुम्ही मागच्या केलं तर मतदान, आताही केलं, तर यावेळेस परिस्थिती काय आहे?
मतदान केलं.
Praniti Shinde विरुद्ध Ram Satpute अशी लढत आहे.
राम नाही नाही, Ram Satpute शंभर टक्के निवडून येणार.
शंभर टक्के येणार.
हो.
बर, अं, नेमके काय म्हणजे अं, कशाबद्दल म्हणतात?
नाही म्हणजे इथला जर खर्डीचा जरी बोलायचं म्हणलं तर राम, कारण परिचारक असल्यामुळं इकडं शंभर टक्के Ram Satpute ही विजय होणार.
हां, तरी तुमचं नाव काय?
औदुंबर राजाराम माने, तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर, जिल्हा Solapur.
बर, अं, सध्या लोकसभा निवडणूक चालू आहे, या संदर्भात तुमचं काय मत आहे?
म्हणजे या मतात म- म्हणजे कसं आहे, Praniti Shinde काँग्रेस यांना मत द्यावा माझी इच्छा आहे.
हा
भाजपमध्ये काय आम्हाला त्यात काय मिळत नाही आणि आल्यापासून काय त्यांच्यापासून आम्हाला पूर्ण पूर्ण माती झालेली आहे.
हा हा
भाजीचं रेट झालं दोन रुपयेवर आणि खाते ते दहा रुपये ती.
हा
त्यामुळं आम्हाला त्यांना काय मतदान द्यायची काय गरज नाही किंवा काय नाही. भाजपचा आम्हाला विरोध आहे.
बर, का अजून काय विरोध करण्याचे अजून कुठले कुठले कारण आहेत?
कारण भरपूर शे- शेतकरी म्हणले कारण भरपूर येणार, त्यानंतर कुठले कुठले नको आहे ते.
भाजप सरकारनं शेतकऱ्याला काय मदत केली नाही का?
काय सुद्धा केलेलं नाही. बँका चालू हे काय दिलेलं नाही, बँका दिलेलं नाही. त्या काय पेन्शन देते? किती वर्ष म्हाताऱ्या माणसाला, जन चांगलं जवान माणसाला काय दिले? कुठे नोकरी असेल त्या माणसाला फक्त पैसा दिलाय, फक्त नोकरी त्यांचे वाढवले. मराठा माणसाला काही दिलेलं नाही. त्यानंतर परत अ, हे अं, आरक्षण म्हणले, आरक्षण दिलेलं नाही. आरक्षण जे तिक तिकडंच पडले.
हा हा
मग भाजपपासून काय फायदा झाला आहे? पेट्रोल वाढवले, डिझेल वाढवले, एवढं फक्त महत्त्व केलं त्यांच्या गुजरासाठी.
हा हा
हां, दुसरं काय के काँग्रेसला करणार.
तुम्ही काँग्रेसला मतदान करणार?
ठीक.
Solapur Loksabha मतदारसंघाची निवडणूक चालू आहे.
हां.
अं, नेमकं वातावरण कुठल्या बाजूने आहे तुमच्या गावामध्ये खर्डीला? तुमचं नाव सांगा आधी.
बाळकृष्ण गायकवाड.
मोठ्यानं सांगा.
बाळकृष्ण लक्ष्मण गायकवाड.
बर.
भाजपकडून अ, Ram Satpute यांना उमेदवारी मिळाली आहे आणि काँग्रेसकडून अ, Praniti Shinde ना मिळाली आहे.
ते म्हणजे
काय वाटते, कोणाचं पारडं जड आहे आणि तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
काँग्रेसला हे होतं ना, काँग्रेसला.
काँग्रेसला का? भाजप का नको?
हं. भाजप नको आहे.
काँग्रेसला का? काँग्रेसनं काय ह्या का म्हणजे मागच्या दहा वर्षाखाली काय कामं केली?
बोलाय धडा धडा. नाही नाही, काँ काँग्रेसलाच पाहिजे ना. मा- भाजपला ग- शेतकऱ्याला हे होत नाही, शेतकऱ्याचा फायदा नाही कुठला.
बर, बोला.
आम्हाला काय न मग आम्ही मराठ्याचा, आम्हाला कायच देते नाही, म- भाजपनं दिलेलं नाही.
हा,
आम्हाला बी काँग्रेसच पाहिजे.
काँग्रेस पाहिजे का?
हां.
बरं, नाव काय तुमचं आजी?
चकुबाई राजाराम माने.
किती वर्ष झालं भाजीपाला विकताय?
मग दोन तीन वर्ष झाली विकतोय, पण काय बाय म- भाव नाही, काय नाही. टमाट्याला तर दहा रुपयाच्या वर न टमाटे गेलं नाही.
बर.
जर वर्षाला तो दहा रुपयाच्या वर टमाटे गेलं नाही. आणि कशाच भाजपनं काय आमचा फायदा केलेला आहे?
भा- भाजीपाला तुमच्या स्वतः शेतातला आहे काय?
स्वतः शेतातला ही.
बर, किती एकर शेती आहे?
शेती आहे न पाच एकर.
किती जण आहेत घरात?
न दोन पोरं आहे ती.
पोरं काय करतात? शेतीत करतात?
शेतीच करते ती.
पोरं सुना.
उत्पन्न काय निघत नाही, निघली तर काय फायदाच होत नाही.